नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सचा धमाकेदार विजय ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. राजस्थान विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात झालेल्या सामन्यात मुंबईने शंभर धावांनी मोठा विजय मिळवला आहे. या विजयासह मुंबईने पॉइंट्स टेबलमध्ये मोठा उलटफेर केला आहे. मुंबईचा संघ फॉर्मात आला की त्याचा नाद कोणीही करू नये असे म्हटले जाते. या गोष्टीचा प्रत्यय पुन्हा एकदा I P एलमध्ये आला. राजस्थान विरुद्धच्या सामन्यात रोहित शर्मा आणि रायन रिकलटन यांनी तुफानी सुरुवात करून दिली. त्यानंतर हार्दिक पंड्या आणि सूर्यकुमार यादव यांनी धमाकेदार फटकेबाजी केली. त्यामुळेच मुंबई इंडियन्सच्या संघाला दोनशे सतरा धावांचा डोंगर उभारता आला. राजस्थानचा संघ फलंदाजीला उतरला, पण मुंबईच्या गोलंदाजीपुढे त्यांनी लोटांगण घातले. त्यामुळे मुंबई इंडियन्सच्या संघाला शंभर धावांनी मोठा विजय मिळवता आला आणि त्यांनी राजस्थानचे आव्हान संपुष्टात आणले. तर दुसरीकडे मुंबई इंडियन्सचा हा सलग सहावा विजय ठरला आहे. या विजयामुळे मुंबईने मोठा उलटफेर करत गुणतालिकेत पहिला क्रमांक पटकावला आहे. फलटणचे रनरेट चांगले आहे. ते चौदा गुणांसह पहिल्या स्थानावर आले आहे. एक वेळ मुंबई नवव्या क्रमांकावर होती, मात्र सलग सहा विजय मिळवून मुंबईने दमदार कामगिरी करत I P L दोन हजार पंचवीस मध्ये कमबॅक केले आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली आतापर्यंतची मुंबई इंडियन्सची कामगिरी, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.